गांधी चमन ते मंमादेवी मंदिर परिसरात जनावरांना बेशुद्ध करून अवैधरित्या वाहतूक करण्याचा प्रयत्न बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हाणून पाडला. तीन जनावरांना देण्यात आलं होतं बेशुद्धीचं इंजेक्शन. बजरंग दलाचे कार्यकर्त्यांनी गोरक्षकांना पाहून गोतस्करांनी घटनास्थळावरून काढला पळ. पोलिसांकडून घटनेचा पुढील तपास सुरू. आज दिनांक एक रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जनावरांना बेशुद्ध करून अवैधरित्या वाहतूक करण्याचा प्रयत्न जालन्याच्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हाणून पाडलाय. जालना शहरातील गांधी चमन ते मंमादेवी मंदिर परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. गोतस्करांनी तीन जनावरांना बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं होतं आणि एक जनावरांना वाहनात भरून इतर जनावरांची गाडीतून अवैधरित्या वाहतूक केली जाणार होती. जालना येथील गोरक्षक दलाचे व्यंकटेश भगत यांना माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे गांधी चमन ते मंमादेवी मंदिर परिसरात बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि गोरक्षकांनी तात्काळ घटनास्थळावर भेट देत पाहणी केली. त्या दरम्यान तीन जनावरांना बेशुद्धीचं इंजेक्शन देऊन त्यांना काळ्या रंगाच्या गाडीत भरताना काही गोतस्कर आढळून आले. दरम्यान बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एकशे बारावर फोन करून माहिती दिली आहे. गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना पाहताच गोतस्करांनी मंमादेवी मंदिर भागातून रेल्वे स्टेशनकडे पळ काढलाय. यापूर्वी अनेक वेळा बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जिल्ह्यातून गोवंश असलेली वाहनं पकडून पोलिसांच्या स्वाधीन केली. मागील काही दिवसांपासून गोवंश चोरीच्या घटना वाढल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आठवडाभरापासून रात्री गस्त घालणं सुरू केले. गोमातेला राजमाता दर्जा दिला असून त्यांची कडकपणे कायदेशीर अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. गोवंशांची हत्या थांबवावी आणि गोरक्षकांवर होणारे हल्ले होत आहेत याकडे सरकारनं आणि प्रशासनानं लक्ष घालावं अशी मागणी बजरंग दल प्रांत गोरक्षक प्रमुख राहुल वर्तले यांनी एक दिनांक शनिवारी रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना दिली आहे. गोवंश चोरी आणि तस्करी होत असल्यास नागरिकांनी पोलीस प्रशासनाला किंवा एकशे बारावर माहिती द्यावी, तसेच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना फोन करावा असं आवाहन बजरंग दल प्रांत गोरक्षक प्रमुख राहुल वर्तले यांनी दिलंय. यावेळी राहुल वर्तले, देवगिरी प्रांत बजरंग दल गोरक्षा प्रमुख व्यंकटेश भगत, देवेंद्र सुतीकर, दुर्गेश कुरील, लोकेश भगत, अभय खाकीवाले, विशाल वाघमारे, किशोर माधवले, रोहित जाधव, अजिंक्य शिंदे यांच्यासह आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
जय श्री राम. गौ चोरी की घटना दिन पर दिन बढ़ते जा रही है. सभी गौरक्षक आज भी हम गश्त लगा रहे हैं और पुलिस प्रशासन से निवेदन है कि गौवंश चोरी की घटना पे लगाम कसे और पूरे शहर में नाइट पेट्रोलिंग की संख्या बढ़ाए.
क्या नाम आपका?
मैं किशोर ऋषि माधवले, गौरक्षा शहर प्रमुख.
जय श्री राम, जय गौ माता. कल रात तीन बजे हमें कुछ सतर्क नागरिकों का और गौरक्षकों का फोन आया कि मम्मा देवी परिसर से तो गांधी चमन पे कुछ गौ तस्कर एक काली गाड़ी में गौवंशों को इंजेक्शन, शुद्ध का इंजेक्शन दे के बेहोश करके ले जाने की कोशिश कर रहे थे भर के. तो वहां पे गौरक्षक और गौ सेवक समय पर पहुंचे और उनकी कोशिश को नाकाम किया और तीनों गौवंश को सफलपूर्वक उन्होंने बचाया और गौरक गौ तस्करों से छुड़वा दिया. बाद में कुछ गौरक्षक उनका पीछा करते हुए कई दूर तक गए, मगर वो उन्हें पकड़ने में असफल हुए. बाद में एक सौ बारह नंबर पे कॉल कर कदीम जालना पुलिस स्टेशन को माहिती देने पर उन्होंने आके पूरी जानकारी ली और घटनास्थल पर तहकीकात की और गौ सेवकों ने गौ जानवरों के डॉक्टर को बुला के उनकी इलाज किया और उन्हें सुरक्षित छोड़ा गया.
क्या नाम आपका?
वेंकटेश भगत, बजरंग दल गौरक्षक.
अ, मागील काही दिवसांपासून शहरामध्ये गोवंश चोरीच्या घटना वाढलेल्या होत्या. त्यामुळे आम्ही काही बजरंगी व गौरक्षक यांनी मागील आठवड्यापासून एक रात्रीची गस्त चालू केलेली असतात. अ, रात्री आम्हाला गांधी चमन ते मम्मादेवी या मार्गावर अ, एका गौरक्षकाचा फोन आला व त्यांनी सांगितले की काही एक वाहनामध्ये, काळ्या कलरच्या वाहनामध्ये काही गो तस्कर जनावरांना इन बेशुद्धीचं इंजेक्शन देऊन अ, त्यांना गाडीत भरण्याचा प्रयत्न करत आहे. तर आम्हाला जशी माहिती मिळाली तर आम्ही सर्व गौरक्षक जे गस्तीवर होतो त्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता तिथं असे दिसून आले की तीन जनावरांना बेहोश करण्याचे इंजेक्शन दिलेलं होतं व एक जनावर गाडीमध्ये भरण्याची तयारी होती. तिथं गेलो असता आम्ही त्यांनी गोतस्करांनी आमचा मॉब बघून तिथून पळ काढला. पळ काढल्यावर आम्ही त्या आमच्यातले काही गौ गौरक्षक त्यांचा पाठलाग करत असताना रेल्वे स्टेशनच्या मार्गाकडे निघालेत. तर त्यावेळेला आम्ही एकशे बारावर कॉल करून कदीम जालना पोलीस स्टेशन येथे माहिती दिली असता तिथले प्रशासनाचे अधिकारी आलेत. घटनास्थळी येऊन त्यांनी तिथं पाहणी केली व नंतर आम्ही पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना फोन करून त्यांना ती झालेली घटना सांगितली. तर त्यावेळेला त्यांनी तिथला उपचार केला जनावरांचा व त्यांनी तिथं काळजी घेण्यासाठी सांगितली. माझी मागणी, आमची सर्व गौरक्षकांची अशी मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये गायींना राज्यमाता असा दर्जा दिलेला आहे, परंतु ते जे महाराष्ट्र प्राणी अधिनियम कायद्याअंतर्गत जे तिथलं बंदी व्हायला पाहिजे ती कुठल्याही प्रकारची बंदी होत नाही. गोमांस विक्री चालूच आहे, गो तस्करी चालूच आहे आणि गौरक्षकांवर होणारे हमले सुद्धा चालूच आहे. आता मागील पंधरा दिवसामध्ये जालना जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन ठिकाणी हमले झालेले आहेत. जाफराबादमध्ये झालाय, देवगाव राजामध्ये झालाय आणि आता काल परवा कुंभार पिंपळगाव या ठिकाणी सुद्धा गौरक्षकावर हमला झालेला आहे. महाराष्ट्रभरामध्ये राज्यमाता घोषित करून सुद्धा गौरक्षकांवर जे हमले होत आहेत ते कुठं थांबत नाही, उलट वाढत चाललेत. तर मला असं प्रशासनाला विनंती करायची आहे, या सरकारला विनंती करायची आहे की तुम्ही राज्यमाता घोषित करून सुद्धा जर असे गौरक्षकांवर हमले होत असतील तर त्याचा त्या घोषणेचा फायदा काय? तर प्रशासनाने जर तुम्ही गौमातेला राज्यमाता घोषित करतच आहेत तर त्याच्यावर कायद्याची अंमलबजावणी कडक प्रकारे व्हावी अशी माझी विनंती आहे. माझं नाव राहुल कालिदासराव वर्दले, बजरंग दल देवगिरी प्रांत गौरक्षा प्रमुख. माझी सर्व सुजाण नागरिकांना अशी विनंती आहे की की कुठल्याही प्रकारे गोवंशाची किंवा कुठलीही चोरीची घटना घडत असल्यास आणि तस्करी होत असल्यास की आपल्या परिसरातील पोलिसांना संपर्क करावा. एकशे बारा या क्रमांकावर नम फोन करून पोलिसांना त्याची माहिती द्यावी किंवा आपल्या परिसरातील असलेल्या बजरंगींना, बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना, गौरक्षकांना याची माहिती द्यावी, जेणेकरून अशी घटनास आपल्याला लगाम लावता येईल.